होणार आहे माझ्या, मी पुत्रवती कशी होणार आहे? कशी होणार मी पुत्रवती? प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की आपला सुखाचा संसार व्हावा. मी माझ्या जीवनात असं काय चुकलं? परमेश्वरा, परमेश्वरा, याने जर परमार्थ साधला, या संसारातून जर विरक्ती घेतली की देवा का एवढं निष्ठुर का झालास तू? आणि त्याच वेळी त्या ठिकाणी गुरुदेवतेंचं आगमन झालं. गुरुदेवतेंचा आशीर्वाद घ्यावा म्हणून त्यांच्या चरणी मी लीन झाले. गुरुदेवतेनं आशीर्वादही दिला मला की पुत्रवती भव, पुत्रवती भव. आणि त्याच वेळी मी गुरुदेवतेजवळ आश्चर्यानं पाहिलं. गुरुदेवते, तुमच्या मुखातून निघालेले शब्द, पण ते शब्द सत्य कसे होणार आहे? मी पुत्रवती कशी होणार आहे? कारण त्या सौभाग्यानं घेतलाय तो संन्यास घेतलाय, संसारातून विरक्ती घेतली आहे, मग माझा संसार कसा होणार आहे? माझ्या मी पुत्रवती कशी होणार आहे? कशी होणार मी पुत्रवती? त्याच वेळी गुरुदेवतेने अंतर त्याच व्यक्तीची ही वारी आहे. असं कसं होणार आहे? मला गुरुदेवतेनं आश्वासन दिलं की हे रुक्मिणी, मी बोललेले शब्द केव्हाही असत्य होणार नाही, ते शब्द मी सत्यच करणार आहे. त्यांचा आशीर्वाद घेतला, मी माझ्या गृही पुनश्च आले आणि थोड्याच अवधी माझे स्वामी सुद्धा आले माझ्या शेजारी, आमच्या गृही. मन प्रसन्न झालं त्यांना पाहताच. पण आणि अशा प्रकारे पुनश्च आमचा संसार सुखाचा चालू झाला.
आणि दोन संसार चालू असताना, देवा दोन संसार चालू असताना आमचा संसार रूपी वेलीवरती अपत्य जन्माला आली. माझा ज्येष्ठ पुत्र निवृत्ती, कनिष्ठ पुत्र, द्वितीय पुत्र ज्ञानदेव, सोपान आणि माझी चिमुकली बाळ मुक्ताई. होय, त्यांच्या त्या बाळ लीला पाहता पाहता आणि त्यांच्या मुखातून निघालेले ते शब्द ऐकता ऐकता मन प्रसन्न होऊन जायचं. आम्ही दोघं त्यांचे लाड कौतुक करण्यामध्ये सिद्ध व्हायचो. पण प्रश्न निर्माण झाला तो त्यावेळी ज्यावेळी माझ्या बाळ मोठी झाली, तारुण्यात पदार्पण करण्यासाठी सिद्ध होत आहे, पण त्याची अद्यापर्यंत मुंजच आली नाही. एक संन्यासाची पोरं म्हणून माझ्या बाळाला तिरस्कार करू लागले. आम्हाला वाईट टप्प्यात आलं का? लक्ष रामदास खाडीगावकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल अशा तऱ्हेचं पारितोषिक दिलंय. आमच्या काका गोसावी पुरस्कृत ओंकार Dashavtar नाट्य मंडळाच्या गणपतीला वंदन करून या लाख मोलात बक्षिसाचा मी आनंदाने स्वीकार करते. आणि म्हणूनच असं वाटतं, की या सुखाच्या जगात काय सुख म्हणजे नक्की काय हेच अवघड आहे ओळखणं. आणि म्हणूनच मला असं वाटतंय, सुखमय आशा विघिने नाशा,
वाड उजवाड होणार
सुखमय आशा विघिने नाशा, सुखमय आशा झालं नाही. याकडे मी एकसारखी बारकाईनं पाहते. पाहूया, येतीलच एवढ्यात.
आता
अरे बाळा, आलीस तू माझी लाडकी बाळ. राणी, कुठं होतीस तू?
नमस्कार करते. हा.
आहे ग बाळा, तो विठ्ठल, तो जगाचा देव तुझंच कल्याण करील बाळा. खरंच स्वाभिमान वाटतोय तुला माझा, स्वाभिमान वाटतोय मला तुझा, कारण तुझ्यासारखी गुणी बाळ आज माझा कुसवा धन्य करण्यासाठी माझ्या पोटी जन्माला आली. पण बाळ, अगं तुझी सोपान दादा कुठे आहे?
दादाने ना मला खेळताना एकटीलाच सोडून तो कुठेतरी
एकटाच सोडलं तुला? हो. थांबो, त्याला येऊ दे, चांगली आपण अटल करूया त्याला, त्याशिवाय तो वतनीवरती येणार नाही.
हा. हो.
हा पण आणि
बाबा कुठे गेले? आज नक्कीच इथे
येतील ते.
यायचे आहे
हा अजून यायचे आहे, त्यांची सुद्धा मी वाट पाहते, अजूनपर्यंत त्यांचं आगमन झालं नाही आणि तुमचंही कोणी कुणाचं आगमन झालं नाही. पण हे राहिले कुठे?
आई, अगं आई,
हा अरे बापरे,
आई,
आलास तू?
नारद.
आई पण काय रे, काय हा माझ्या बाळेला एकटीला सोडून कुठं गेला होता तुम्ही?
अगं आई, ब्राह्मणांच्या मुलासमवेत खेळ खेळत होतो, पण आई काय झालं माहितीये का?
हा काय झालं, काय झालं?
अगं त्या ब्राह्मणांच्या मुलानं मला हाकलून दिलं.
काय का काय केलं तू त्यांचं?
हो, मी आई काही केलं नाही,
मग तरी सुद्धा
तरी सुद्धा त्यानं मला हाकलून दिलं.
मला वाटलंच होतं माझ्या बाळ असं काही चुकीचं वागणार नाही, पण असं का वागले तुझ्या समोर येते?
आई तेच मला कळलं नाही.
बरोबर आहे रे, कारण तू न सांगताच मला सर्व काही समजत नाही. आज तुमचा तिरस्कार होतोय पण वाईट वाटून घेऊ नकोस बरं. तो परमेश्वर, त्या परमेश्वराच्या मनात काय असेल हे काही सांगता येणार नाही.
पण आई, अगं बाबा कुठे आहेत?
हा येतील रे बाळा, मी त्यांचीच मार्ग प्रतीक्षा करते.
बाबांची वाट बघते.
एका महत्वाच्या कामासाठी गेले येणार येणार नक्कीच येतील.
येणार ना?
हॅलो.
ज्ञानदा कुठे?
नक्कीच आई जवळ जाऊया.
आई
दादा आले.
दादा
काय झालं पण दादा कुठे?
ठीक आहे, तुमच्या अगोदर
दादा.
दादा,
सोपान, अरे मार्गाने मार्गक्रमण करत असताना कधी तुम्ही नजरेपलीकडे गेलात समजलंच नाही आणि तुमच्या शोधार्थ आम्ही मागे राहिलो.
अरे निवृत्ती दादा,
असू दे.
आई
हा,
मला खरोखरच एका गोष्टीचं समाधान वाटतंय, कारण आम्ही जी शिकवण तुम्हाला दिली, एकमेकाची संगत केव्हाही सोडायची नाही
काय ते? हा,
आई
आणि याच्या पुढं एकमेकाची साथ केव्हाही सोडायची नाही.
नाही आई, केव्हाही सोडणार नाही.
हा.
पण आम्ही खेळ खंडोबा करत असताना ही मुक्ता कधी निसटली काहीच कळलं नाही.
आणि
आणि हा सोपान तिच्या समवेत.
हा, पण सोपान कुठं गेला हे तिला सुद्धा समजलं नाही आणि ती सरळ इथं आली.
आईची आठवण आली वाटत, आईची आठवण आली मग
पण आई एक गोष्ट सांगू का?
काय ते?
वटवृक्षाच्या छायेखाली असणारी चिमणी पाखरं सूर्य उदयाला आला की आकाशात भरारी मारण्यासाठी जातात, पण तीच चिमणी पाखरं तिन्ही सांजेच्या वेळी त्या वटवृक्षाच्या छायेखाली येतात. हे आई तूच शिकविलस ना, तूच शिकविलस.
अगदी बरोबर.
हेच तुझे आई
तर आम्हा भावंडांना दे ना.
आई, मला सुद्धा भूक लागली आहे.
हो रे बाळ,
नेना, तुझ्या मुखातून शब्द निघतात, आईच्या डोळ्यातून पाणी यावं.
हे एकाच गोष्टीसाठी, कारण आज तुमच्या भुकेचं सांत्वन करावं असं घरात काहीच नाही रे. यांचं आगमन केव्हा होईल आणि हे
आई बाबा
आई तिन्ही सांजा होऊन गेल्या तरी बाबा अजून घरात आले नाही.
बाबा
अजूनपर्यंत आले नाही.
हा तर विचार करण्यासारखा.
किती उशीर झाला. त्यांनी सांजा होऊन गेल्या, पण यांचं आगमन अद्याप झालं नाही आणि ते आल्याशिवाय तुम्हाला काही खायला तरी मिळणार नाही, कारण तुम्ही हे असे रिकाम्या हस्ताने चालाल.
आई,
आता पाहूया त्यांचं आगमन होतात तुम्हाला मिळेल हो खायला.
पण आई आई नित्याचं कर्तव्य आहे का आमचं? आमच्या आईच्या चरणाची चरणसेवा केल्याशिवाय केव्हाही आमच्या मनाला स्थिरता नाही.
हा,
मग आई या क्षणी सोपान काय पाहतोय? आईचे चरण प्राक्षालन करून आईचा मंगल असा आशीर्वाद घ्यावा.
आणि आम्हाला एवढी खात्री आहे एव्हाना बाबा येणारच, पण तोपर्यंत तुझा आशीर्वाद घेतल्याशिवाय, तुझ्या चरणाचे धुळकण आम्ही आमच्या मस्तकी चर्चित केल्याशिवाय या चारही भावंडांचा दिवस संपत नाही.
आणि आई खरं सांगू का,
म्हणून
हा,
दादा, तू खरं बोलतोय.
खऱ्या अर्थाने आम्ही चारही भावंड आई आपल्या जीवनात मातृदैवत थोर मानिलं, मातृदैवत पितृदैवत थोर मानून आई नित्यनेमाने या चरणाची सेवा करतो. पण आजच्या दिनी बाबांची मार्गप्रतीक्षा करत होतो, पण बाबाई तोपर्यंत आई या चरणाची सेवा करण्याचं भाग्य आम्हाला लागतंय. आणि म्हणून दे मंगलाचा आशीर्वाद यावेळी या तुमच्या बाळांना दे, बाळांना दे.
मंगल तऱ्हेचा आशीर्वाद.
त्रिभुवनात त्रिभुवनात त्रिभुवनात
होय का आई?
काय म्हणतो?
मातृदेवते समान दैवत जगती अन्य,
या
दैवत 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 जगती अन्य, तिन्ही लोकी धन्य धन्य, तिन्ही लोकी तिन्ही लोकी तिन्ही लोकी धन्य धन्य,
समाधान होता. तो जगन्नेता परमेश्वर, तो श्रीहरी, तो जगातला देव सदैव तुमचं कल्याणच करू दे.
आई, बराच वेळ निघून गेला ग, रात्र सुद्धा झाली आणि मुक्तेकडे पहा ग,
हा हो.
आई,
तिच्या डोळ्यात तर झोप दिसू लागली, कदाचित
आणि याच्यासाठी
आणि म्हणून आई नित्य नेमानं तुझ्या मृदू मांडीवर गाढ आम्ही निद्रा घेतो.
उपाशी पोटी आहे म्हणूनच.
चला
क्षणभर का होईना या ठिकाणी बाबा येईसोपर्यंत आई या मांडीवर आम्ही निद्रा घेतो.
मग यावेळी तुम्ही विश्रांती घ्या.
पण आई आमच्यासाठी नाही, बाबा आले रे आले की आम्हाला नाही उठवलं चालतं, पण या चिमणीला मात्र उठवायला कारण
तुमचे हा नक्कीच नक्कीच त्यांचं
दादा, मला पण भूक लागली आहे.
ठीक आहे,
आगमन होतात आणि त्यांनी काही खायला आणलं
बाबा येईसोपर्यंत ठाम दासत्वा
बाबा
की तुम्हाला जागृती मी देईनच देईन.
बाबा नक्कीच काहीतरी घेऊन येणार
नक्कीच काहीतरी शिदोरी घेऊन येईल एवढं
नक्कीच येतील,
आहे.
मात्र नक्की.
नक्कीच
चला.
आणि म्हणून क्षणभर वामदृष्टी घ्यावी याच्यासाठी आई या ठिकाणी गाढ निद्रा.
येतील.
पांडुरंग पांडुरंग. जय श्री हरी, जय श्री हरी, जय श्री हरी पांडुरंग. तेव्हा रसिक श्रोते हो, मामा माळकर, मामा माळकर या दशावतारी कलाकाराने माझ्या कलेसाठी हे बहुमोल पारितोषिक दिले, याचा स्वीकार करून मामा माळकर यांचे आभार मानतो. हे भगवंता, माझी पावले या झोपडीकडे का वळविली? अरे मला आंधळा का नाही केला? माझ्या